नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. आज अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. पुढील अठ्ठेचाळीस तासासह अनेक राज्यात अवकाळी पावसाची शक्यता. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. वेबर्न डिस्टर्बन्समुळे देशातील काही भागात आज आणि उद्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. I am डीच्या अंदाजानुसार वेबर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे पंजाबमध्ये अठरा ते वीस फेब्रुवारी, दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि अन्य राज्यांमध्ये एकोणीस ते एकवीस फेब्रुवारी दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. वेबर्न डिस्टर्बन्समुळे देशासह राज्यात हवामानात बदल दिसून येत आहे. राज्यातील काही भागात आज पावसाची शक्यता असून विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यात कोकण वगळता अनेक भागात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असून विदर्भ, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर उत्तर भारतात कडाक्याची थंडी ओसरली असून वेबर्न डिस्टर्बन्समुळे देशातील बहुतांश राज्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये बावीस फेब्रुवारीपर्यंत मुसळधार पाऊस आणि हिमवृष्टी होण्याची शक्यता आहे. दक्षिण गुजरात, कोकण, गोवा, कर्नाटक किनारपट्टीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील राज्यात हवामान अंशतः ढगाळ राहील.